Audio Jungle.
नमस्कार, मी विवेक साळुंके. आपण बघत आहात PrabandhBhumi News. आजची महत्त्वाची बातमी.
दाभाडी येथे धुळे लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व मित्र पक्षाचे उमेदवार कुणाल बाबा पाटील यांची प्रचार सभा मोठ्या उत्साहात झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी युवा नेते अद्वय आबा हिरे होते. यावेळी डॉक्टर तुषार शेवाळे, राजेंद्र भैया भोसले, दशरथ बापू निकम, डॉक्टर जयंत पवार, अरुणांना देवरे, संदीप पवार, अमृत निकम, देवबा कारभारी निकम, सुभाष नैरे, केवळ आप्पा हिरे, शांताराम लाठर, विजय पवार, संदीप निकम, डॉक्टर राजेंद्र ठाकरे, हेमराज भामरे आदी उपस्थित होते.
चे अध्यक्ष, आपले उमेदवार, माननीय सन्माननीय स्टेज नागरिक दगाबापू यांनी करायला पाहिजे होतं, पण योग अशाच येतात, बोलू नये. काय आता मागल्या इलेक्शनला कुठे काय त्याला मागले काय, अरे काय माणसं येतात तुम्ही. आता जाऊ द्या, तो बोला ते टाईम नाही आहे. मी तुम्हाला एकच सांगत भाऊ, सगळ्यांना विनंतीपूर्वक, आपण शेतकरी शेतस, शेतकरी पुत्र शेतस, शेतकरी हा आपला धंदा आहे. शेतकरी जर होत असलेला अन्याय दूर जर करणार होईल ते एवढी खेपे कुणाल दादालाच मतदान करा, त्याची निशाणी पंजा एवढी मी विनंती करतो. आणि दुसरं आणखी असं सांगतो, कुणाल बाबाची निवड अतिशय योग्य असा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. आता सगळं असं सांगस मी की कुणाल दादा मी शब्दात का कशा शेतीस एकदम म्हणजे आकडे बहादूर माणूस आहे, हाईटबाज आहे आणि हा छत्रपती जर आपण दिल्लीमा धाडा ते नक्कीच काही ना काही न्याय मिळेल, हाई म्हणे विनंती आहे. तिकडे तो संभाजीला पार्ट करत तो अमोल कोल्हे, तो संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज धाडना भाऊ, आपलं सगळ्याचं काम होईल आणि सगळ्याची एकनिष्ठ राहायचं. काँग्रेसनेच मतदान करा एवढं मी जाहीरपणे बोलत आणि मला भाषण संपवतो.
चे अध्यक्ष अद्वय आबा हिरे, प्रसाद बापू, धुळे काँग्रेसचे अध्यक्ष श्याम बापू सनेर, नाशिक जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष, मराठा समाज विद्या प्रसारक समाज संस्थेचे अध्यक्ष आदरणीय तुषारदादा शेवाळे, डॉक्टर जयंत पवार, अरुण अण्णा, दगाबापू, अमृतदादा, सर्व उपस्थित मान्यवर, ज्यांची नावं घेण्याची राहिले असतील त्यांच्याबद्दल आदरभाव व्यक्त करतो. तरी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संदीप पवार आणि तालुका काँग्रेसचे अध्यक्ष राजेंद्र ठाकरे आणि सर्व बंधूंनो, निवडणुकीला आपण सारेजण समोरे जातो. वेळेचा अवकाश कमी आहे आणि कमी वेळेत आपल्या सगळ्यांशी संवाद साधायचा आहे, काही चर्चा ठेवायची आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये काही प्रश्न या निवडणुकीच्या काळामध्ये उभे राहतात. मला वाटतं की ते दाभाडीसारख्या गावामध्ये, की ज्या गावामध्ये शेतकरी कामगार पक्षाची ध्येय आणि धोरणं या ठिकाणी ठरली गेली आणि या महाराष्ट्रातलाच नव्हे तर या देशातल्या शेतकऱ्यांसाठीचं सरकारचं आणि सरकारबद्दलचं धोरण काय असायला हवं, हे दाभाडी प्रबंधने या ठिकाणी ठरवलेलं आहे. म्हणून कुणाल बाबांच्या प्रचाराला आज तुम्ही आम्हाला सगळ्यांना जर एकत्र बघितलं, कारण परवाला तुषारदादांना सभा असल्यामुळे तुषारदादा या ठिकाणी येऊ शकले नाही, आम्ही सारेजण या ठिकाणी एकत्र आहोत. म्हणून कोणाला कुठं जरी बारं बांधायचं असेल तरी बारं बांधताना चार वेळेला विचार करून घ्या, कारण जो कोणी कुठेही बारं बांधेल तरी पाणी मात्र कुणाल बाबाच्याच वाट्यामध्ये येणार आहे. म्हणून या देशात माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पहिल्यांदा जर वाटतं की इथल्या शेतकऱ्याची स्थिती कशी असायला हवी, कारण चर्चा व्हायला हवी ती मुद्द्यांवर. सहकार क्षेत्रात, बँकिंग क्षेत्रामध्ये काम करतो म्हणून मी निवडणुकीला एका ताळेबंदाप्रमाणे बघतो. त्यावरती ऑडिट आपल्याला करायचं आहे आणि ऑडिट मारून शक दुरुस्ती नादुरुस्ती वगैरे करून ते पाठवून आपल्याला करायचं आहे. म्हणून जनतेच्या दरबारामध्ये आपण सारेजण या ठिकाणी आलेलो आहोत. मग चर्चा व्हायला हवी का नको? कारण आम्हाला 2014 साली हे सांगितण्यात आलं होतं की तुला दीडपट भाव देऊ.
दीडपट भाव देता देता आम्ही केव्हा एअरपोर्टात निघालो आणि आमचं कधी एअरपोर्ट काढलं हे आम्हाला देखील कळालं नाही. अनेक आपल्याला वादे वगैरे केले गेले, काय नाही ते साऱ्या गोष्टी आपल्याला सांगितल्या गेल्या. माझं म्हणणं आणि प्रश्न एवढाच आहे की या गोष्टीची तुम्ही चर्चा कराल का नाही कराल? ज्या वेळेला आम्ही मागच्या 14 मध्ये तुम्ही काय जाहीरनाम्यामध्ये प्रश्न केले ते ज्या वेळेला विचारायला सुरुवात करतो त्यावेळेला देशाचे पंतप्रधान पवार साहेबांच्या घरामध्ये काय चाललेलं आहे याच्याशी आपली चर्चा करतात. अरे तू कशाला चर्चा करत भाऊ? पवार साहेबांच्या घरामध्ये काय आहे, काय नाही चाललं, काय नाही, पण अरे पण त्या पवार साहेबांनी माझ्या घरामध्ये, माझ्या शेतीमध्ये जे काय दिलेलं आहे हे अभूतपूर्व आहे, त्याच्या नखाची सर तुला करता येणार नाही, तू कशावर त्याची बरोबरी करतो? सांगा मोदी साहेब, मनमोहन सिंग सरकारने, पवार साहेबांनी आम्हाला 2% व्याजदराचं कर्ज दिलं. 8% कर्जाचा दर राज्य सरकारचा 2% आणि 4% जर तुम्ही नियमित पडलं तर सोसायटीचा 4 हे जर वजा केले तर 2 टक्क्याने 3 लाख रुपयापर्यंतचं कर्ज दिलं. अहो त्या पवार साहेबांनी, मनमोहन सिंग सरकारने, सोनिया गांधींनी जी काही कर्जमाफी दिली तिथे एकही शेतकरी लाईनीत उभा केला नाही. ऑनलाईन केला कसा केला? आपल्या खात्यात केव्हा पैसे आले हे आपल्याला कळालं नाही. आम्ही जर तुम्हाला खात्याचे जर प्रश्न विचारले किंवा आमच्या शेतीचं, आमच्या कांद्याचं उत्पादनाचं काय होईल हे ज्या वेळेला विचारायला गेलं त्यावेळेला तुम्ही आम्हाला भलतेच सलतेच कुठले तरी प्रश्न करून मोकळे झाले. ते म्हणतात थांबा, Digital India, Make in India, Startup India, Clean India. अरे हा या सगळ्या इंडियामध्ये किसान कुठं आहे, शेतकरी कुठं आहे? या शेतकऱ्याला शोध आपल्याला या निवडणुकीमध्ये घ्यायचा आहे. आपण खऱ्या अर्थाने सांगा की तेला रोग आला, तुम्ही आपल्यापैकी कोणी पैसे मागायला गेले का? पैसे खात्यावर त्याचे त्याचे आले. कापसावरती लाल्या आला, आपल्यापैकी कोणी सांगायला गेलं का? त्याची काळजी त्या ठिकाणी पवार साहेबांना राहिली, सोनिया गांधींना राहिली, मनमोहन सिंग सरकारला राहिली. यांनी ताबडतोब आपल्याला या ठिकाणी दिली. मात्र आज जर आपण विचारायला गेलं तर कांद्याचा दर काय होतो, तर कांद्याचे आयात शुल्क वाढवले गेले. अरे तुम्ही ते आयात शुल्क कमी करा, ते म्हणतात नाही नाही, बघता का तुम्ही पाकिस्तान काय करतोय, हा काय करतोय? मग पाकिस्तानच्या नावावरती तुम्हाला पाकिस्तानहून कांदा या ठिकाणी आणलेला चालतो, इराणहून कांदा या ठिकाणी आणलेला चालतो, अफगाणिस्तानचा कांदा तुम्ही या ठिकाणून आणतात, त्याला दर 40 रुपये देतात आणि आमच्या कांद्याला 5 रुपये दर या बाजारामध्ये जर मिळू नये, अशा प्रकारची जर सरकारचं जर धोरण असेल तर माझा प्रश्न आहे तुम्हाला सगळ्यांना की हे शेतकऱ्याच्या विचाराचं सरकार आहे का?
जे जे नाही ते ते ह्या सरकारने करून टाकलेलं आहे. केंद्रातल्या मोदी शासनाने, अमित शहाच्या शासनाने अक्षरशः शेतकऱ्यांना देशधोडी लावलं. त्याचबरोबर देशातले उद्योग नाही, शेतकऱ्यांच्या कर्जाची कुठे कदर केली नाही, विकास कामाचा बोजवारा उडाला आणि हे सर्व आता लोकांना दाखवत आहेत. धर्म धर्म दाखवत आहेत. त्याचबरोबर लोकांच्या भावनेला हात घालून कुठेतरी शहीदांच्या स्मृतीला उजाळा देऊन त्याचा भांडवल करायचा प्रयत्न हे लोक करत आहेत. यासाठी आपल्याला खूप विचाराने यावेळेला मतदान करायचं आहे. तसं बघितलं तर शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने चालणारे आपले हे पक्ष आणि या पक्षाला आज जी काही संजीवनी दिलेली आहे ती खासदार राहुलजी गांधी, त्यांच्या भगिनी प्रियंका गांधी, हे दोघं बहीण भावंड आपल्या या ज्यांच्या येऊन सगळं मनात ठेवून, छातीवर दगड ठेवून आज आपल्या समोर येऊन आज प्रचार करत आहेत. परवाच राहुल गांधींनी सांगितलं की देशामधले जे जे काही गरीब घटक असतील त्यांच्यासाठी वर्षाला 6,000 रुपये त्यांच्या बँकेत आम्ही जमा करणार, महिन्याला 6,000, वर्षाला 72,000 जमा करणार, जेणेकरून 5 वर्षामध्ये त्यांना दारिद्र्यरेषेतून वरती काढण्यात येईल. किती चांगली योजना आहे. त्यांनी सांगितलं की ही काही खोटं नाही, आम्ही सत्तेवर आहोत ते 100% करणार, कारण 15 लाख टाकू आणि तुम्ही आम्हाला निवडून द्या असं मुळीच ते म्हटलेले नाही. त्याचबरोबर त्यांनी हे पण सांगितलं की ज्या प्रकारे 3 राज्यामध्ये काँग्रेसची सत्ता आली त्यावेळेला आम्ही कर्जमाफी केली, आश्वासन दिलं आणि ते आश्वासन आम्ही 10 दिवसात पूर्ण केलं. तसे आश्वासन जर आमचं सरकार अख्ख्या भारतामध्ये आमचं सरकार जर आलं तर आम्ही सुद्धा देशामधल्या सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, अशी सुद्धा त्यांनी ग्वाही या ठिकाणी दिलेली आहे. असं हे शेतकऱ्यांचं सरकार येणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी अतिशय चांगल्या विचारांनी राहुल गांधींनी उमेदवारी कुणाल बाबांना दिली. आम्ही इच्छुक होतो, परंतु की आणणं चांगलं राहील, तुम्ही आपल्या पक्षाचं काम करा आणि काम करत करत तुम्हाला जेव्हा संधी मिळेल तेव्हा कुणाल बाबा तुम्हाला साथ देतील असं त्यांनी सांगितलं. म्हटलं काय हरकत नाही, आम्ही पक्षाचे निष्ठावंतच आहोत आणि पक्षाने आम्हाला काय दिलं काय नाही दिलं तरी आम्हाला काही फरक पडत नाही, कारण आम्हाला काही फार मोठी अपेक्षा नाही आहे, फक्त जनतेची सेवा करणं हा आमचा धर्म आहे, म्हणून आम्ही आमच्या जागेवर आज स्थिर राहिलेलो आहे.
आपल्या स्टेजवरच्या बऱ्याच मंडळींना अशा संधी आल्या असत्या, परंतु कुठेतरी काहीतरी इकडे तिकडे झाल्यामुळे त्या संधी गेल्या. परंतु मी असं म्हणतो की कुठेतरी आपण स्थिर राहणं गरजेचं आहे, विचाराने आपण स्थिर राहणं गरजेचं आहे आणि भविष्यामध्ये काय मिळेल काय नाही याचा विचार न करता सतत चालत राहायचं. म्हणून एकच सांगतो मी की ह्या निवडणुकीमध्ये आपण कुणाल बाबा पाटलांना मदत करा, त्यांना निवडून द्या, पंजावरती बटन दाबा आणि काँग्रेस पक्षाला विजयी करा, अशी नम्र विनंती मी या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो. आणि जाता जाता एकच सांगतो की कुणाल बाबासोबत जाताना एकच म्हणायचं आपण, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो, लगाते चलो.
आणि अगदी लहानपणापासून दाभाडीचं नाव मनामध्ये पक्क बसलेलं होतं आणि दाभाडीचं एक वेगळ्या प्रकारचं नातं कायमस्वरूपी माझ्या मनामध्ये असायचं. मग ते काकूंच्या माध्यमातून असेल, प्रशांत दादांच्या माध्यमातून असेल, या सर्व माध्यमातून एक वेगळं नातं कायमस्वरूपी मला दाभाडी म्हणजे आपलं काहीतरी घर आहे आणि आपलं गाव आहे ही भावना नेहमी मनापाशी होती. पण आबा तुम्ही कधी बोलवलं नाही. आज योगायोगाने यायचा योग मिळाला, पण आता असं वाटतंय की आज आलोय, आता परत परत वारंवार दाभाडीला यायचं संधी मिळावी अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करेन. खरंच गावामध्ये आल्यानंतर फार छान वाटलं की एकदम पुरातन बऱ्याच इमारती तुमच्या इथे आहेत. मी आबांना आता विचारत होतो, म्हटलं आबा तुमचं ते राम मंदिर फार सुंदर आहे, ती बहुतेक फार जुनी वास्तू असेल आणि अगदी लाकडामध्ये कोरलेलं ते वास्तू बघून मला फार असं जुन्या श्रीमंत गावांमध्ये जशा बिल्डिंग असतात तशा बिल्डिंगमध्ये तुम्ही सर्वजण जुना श्रीमंत लोक मला दिसत आहे आणि प्रगल्भही तेवढेच आहेत. त्याच्यामुळे मी म्हटलं आता यांच्यासमोर बोलायचं म्हणजे फार विचार करून बोललं पाहिजे. आजच्या या सभेच्या निमित्ताने येणाऱ्या 29 तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीकरता आपण सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यावे आणि माझ्या पाठीमागे उभं राहावं अशी विनंती करायला खऱ्या अर्थाने आम्ही सर्वजण आणि मी उमेदवार म्हणून या ठिकाणी आपल्याकडे उपस्थित झालेलो आहे. मित्रांनो, मी खरंच जास्त वेळ बोलणार नाही, कारण 9:45 झाले आणि आबांचं भाषण मला मनापासून आवडतं आणि ते मला ऐकायचं आहे. आज स्टेजवर इथं चढता चढता मला कोणतरी असं बोललं पायऱ्यावर चढताना, म्हणे लोक विचार राहणार मागला खासदारनी काहीच नाही अहो काय देवा आहे असं कोणतरी बोललं, आठच कोणतरी बोललं, मला ऐकू ना कान हलकंच आलं. तुम्हीच बोलला का? हा, मागला नाही काहीच दिलं नाही म्हणे हो काय देवा आयुष्य. मी म्हणतो ते मी काय दिसू वय असले, एवढा मोठा गाववाला माणशी आहे. पण काय आहे फरक असा आहे की मागला खासदार आणि मी त्यांना मग फार जमीन आसमानचा फरक.
मागच्या खासदाराला आपण जे निवडून दिलं होतं तो कधी त्याच्या आयुष्यामध्ये ग्रामपंचायत लढला नाही, कधी पंचायत समिती लढला नाही, कधी जिल्हा परिषद लढला नाही. अचानकपणे ती मोदीने कुठेतरी लाट बीट उनी अहो मोदीला मांडीवर बसणार आणि याला आपण खासदार करून दिला, अहो खासदार विक्या. कोणत्याही प्रकारचा अनुभव नाही, कोणत्याही प्रकारचं ग्रामपंचायत कशी चालते, पंचायत समिती कशी चालते, जिल्हा परिषद कशी चालते, महापालिका कशी चालते, महापालिकेचा नगरसेवक निधी कुठून आणतो, जिल्हा परिषदचा निधी कुठून येतो, आमदारकी कशी चालते, विधानसभा, हे काही माहीत नसताना या माणसाला आपण त्या ठिकाणी खासदार करून टाकलं आणि त्या ठिकाणी आपण त्याला मंत्री करून टाकलं. या माणसाला त्या ठिकाणी कामाचा अनुभव नव्हता. या माणसाने वाटलं मी आधी मंत्री वेगळं यांनी जॅकेट घातलं ना, कडक विग्या आणि कडक फिरायला लागला, फक्त याने फिरत राहिला, याने कोणत्याही प्रकारचं काम या संपूर्ण मतदारसंघामध्ये केलं नाही. मित्रांनो, फरक सांगितलं राहिलो आता ग्रामपंचायतीपासून मी माझ्या 1999 पासून मी धुळे जिल्ह्यामध्ये कामाला सुरुवात केली. मी त्या ठिकाणी समाजकार्य करत राहिलो, राजकारण करत राहिलो, दाजीसाहेबांना मदत करत राहिलो. 2003 मध्ये पहिली जिल्हा परिषदची निवडणूक लढलो. जिल्हा परिषदमध्ये प्रत्येक गावागावामध्ये फिरलो, घराघरामध्ये फिरलो, लोकांचे पाय पडलो, आशीर्वाद घेतले. लोकेशनी त्या टाइमले 2003 ला टाइमले मला बाप मंत्री होता तरी सुद्धा माले सुद्धा त्याने लोकेशनी पाट टाकलं, 8 मध्येच त्यांनी पाट टाकलं लोकेशनी. त्यानंतर काम करत राहिलो, काम चालू राहिलं. 2008 मध्ये पुन्हा जिल्हा परिषद लागली, पुन्हा कपडा कडक घाला, म्हणतात ह्या टाइमला ते 100% निवडून येसू म्हणतो. आणि त्या पद्धतीने मी काम करत राहिलो, परत उभा राहिलो, परत लढलो आणि 2300 मतांनी परत मला लोकांनी पाडून टाकलं जिल्हा परिषद. म्हणजे तुम्ही सांगा ना, हा प्रयत्न करा राहिलो मी रट्टा खट्टा खायसन मोठा विले, मी असं आजीसाना कोणती लाट बीट मग सण येईल नाही लागणार वाट. मी ज्या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये 2008 ला उभा राहिलो होतो, ज्या मेहरा गटाने मला 2200 मतांनी पराभूत केलं होतं, मित्रांनो 2014 मध्ये एवढी प्रचंड लाट त्या ठिकाणी बीजेपीची होती. मला लोकांनी विधानसभा लढवायला सांगितली. विधानसभेवरती उत्तर महाराष्ट्रातला सर्वात जास्त मतांनी निवडलेला आमदार म्हणून लोकांनी मला तिथे विधानसभेवर पाठवलं. आणि ज्या मेहरगाव गटात मला पाडलं होतं त्या मेहरगाव गटामध्ये लोकांनी मला 5000 मतांचा लीड दिला. आज मी त्या मेहरगाव गट जास्त भाषण करत ना, मी पहिले जरी सांगाल जे काही शिकाडले तुम्ही शिकाडले, तुम्ही जर नाही पाडतात ना तुम्ही तळावरती येतच नाही, मी अजून मी हवाच राहतो. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या उमेदवाराला, जिल्हा परिषदेच्या सदस्याला, पंचायत समितीच्या सदस्याला कशा प्रकारची मेहनत करावी लागते, कसा निधी आणावा लागतो, आमदारकीचा निधी कसा आणावा लागतो, कसा संघर्ष करावा लागतो, याचा अनुभव असल्याशिवाय तुम्ही संसदेमध्ये जाऊन त्या ठिकाणी काम करू शकत नाही, हे माझं ठाम मत झालेलं आहे.
मला लोकसभा लढावी म्हणून त्या ठिकाणी दिल्लीहून सांगितलं गेलं. मला दिल्लीला बोलवलं, 3 दिवस बसवलं, समजवलं की तुला लोकसभा लढायची आहे. दादा खरंच हात जोडीचं सांगत मला खरंच लढायची इच्छा नाही होती. तुम्ही असं अजून वाटत नाही होले येऊन तिकीट मी नाही राहिली. त्या ठिकाणी मला बोलवलं, 3 दिवस मला समजवलं, मला सांगितलं तुला लढावंच लागेल. मी सांगायचो नाही लढावं लागेल. 2 दिवस झोपलो नाही मी, म्हणताय काय इम्पॉर्टंट झालं मला डोक्यावर. पण तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, मला खारगे साहेबांनी, आमचे विरोधी पक्षनेते जे आहेत काँग्रेस पक्षाचे संसदेमधले, त्यांनी मला सांगितलं की तुझं काम आम्ही गेले 4.5 वर्ष विधानसभेमध्ये बघतोय, ज्या पद्धतीने तू कामकाज विधानसभेत चालवतो, ज्या पद्धतीने तू तिथल्या कामकाजामध्ये सहभाग घेतो, आम्ही नोंद ठेवलेली आहे, आम्ही ऑब्झर्वेशन करतो आणि तसं काम करणारी मंडळी विधानसभेमधली आम्हाला आता लोकसभेमध्ये संसदेमध्ये पाहिजे आणि म्हणून तुला लोकसभा लढवावी लागेल, हा विश्वास त्या ठिकाणी मला काँग्रेस पक्षाने. आणि या राहुल गांधींच्या, शरद पवार साहेबांच्या, भुजबळ साहेबांच्या या सर्व नेत्या मंडळींच्या विश्वासावरती आज मी उमेदवार म्हणून तुमच्या समोर उभा आहे मित्रांनो. आणि या परिस्थितीमध्ये तुम्हाला फक्त मी काय देऊ शकतो मला माहित नाही. मी उद्या खासदार झाल्यावरती दाभाडीला काय देईल मला माहित नाही, मालेगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये मी काय देईल मला माहित नाही. पण तुम्हाला एक गोष्ट मी सांगून ठेवतो मित्रांनो, की ज्या पद्धतीने मी विधानसभेमध्ये काम केलं, उद्या ज्या वेळी मी लोकसभेवरती त्या ठिकाणी तुमचा खासदार म्हणून जाईल, त्यावेळी या मतदारसंघातील शेतकऱ्यांचे, या मतदारसंघातील सर्व कष्टकऱ्यांचे आणि सर्वसामान्य माणसाचे प्रत्येक घटकाचे प्रश्न त्या ठिकाणी संसदेमध्ये तुमचा आवाज बुलंद करण्याचं काम हा कुणाल पाटील त्या ठिकाणी करणार आहे, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो मित्रांनो. मला माहित आहे परिस्थिती बिकट आहे. आज कांद्याला भाव नाही, आज आमच्या कपाशीला तिकडे भाव नाही, आज भाजीपाल्याला भाव नाही. या सरकारने जी काही धोरणं अवलंबली, जी काही नीती अवलंबली, ती नीती ही 100% शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये अवलंबलेली आहे. काय गरज नव्हती कांद्याला त्या ठिकाणी इम्पोर्ट करायची, काय गरज नव्हती पाकिस्तानवरून साखर इम्पोर्ट करायची. हे सर्व इम्पोर्ट करत गेले आणि आपले भाव त्या ठिकाणी खाली ढकलत गेले. आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केले होते. जेव्हा डाळ इम्पोर्ट करायचा निर्णय घेतला होता तेव्हा आम्ही मुंबईमध्ये प्रचंड आंदोलन केले आणि ते डाळ इम्पोर्ट करायचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी हाणून पाडला. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर मी तुमच्या लोकसभेचा खासदार असतो आणि जर कांद्याची इतका गोंधळ केला असता आणि जरी माझं ऐकलं नसतं तर खासदारकीचा राजीनामा देऊन टाकला असता, हे तुम्हाला या ठिकाणी सांगायला मी आलेलो आहे. काय देऊ शकेल मला माहित नाही, पण जे काही माझ्याकडून शक्य आहे, जे मला शक्य आहे, मी विधानसभेच्या वेळेस सांगितलं होतं की दिवस रात्र एक करीन, पण माझ्या विधानसभेला जर तुम्ही मला विश्वास दाखवणार तर तुमच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. आज मित्रांनो तुम्हाला मी हे सांगायला या ठिकाणी आलेलो आहे की तुम्ही माझ्यावरती विश्वास दाखवा, मला त्या ठिकाणी संसदेमध्ये पाठवा. या मतदारसंघातील अनेक प्रश्न आहेत. या ठिकाणी नारपारचा विषय घेतला गेला. नारपारच्या विषयावरच्या माध्यमातून भरपूर पाणी आपण इकडे आणू शकतो. प्रशांत दादांचं, अपूर्व दादांचं, या ठिकाणी प्रसाद बापूंचं फार मोठा अभ्यास या विषयावरती आहे. या सर्व विषयांना आपल्याला कुठेतरी हात घालावा लागणार आहे. आणि भविष्यामध्ये या मतदारसंघाचं चित्र पालटण्याकरता, या मतदारसंघामध्ये विकासाचं वातावरण निर्माण करण्याकरता जे जे काही शक्य असेल ते ते सर्व करण्याचं काम आपल्याला भविष्यामध्ये करावं लागणार आहे. आणि ते करण्याकरता मी या ठिकाणी खऱ्या अर्थाने माझी उमेदवारी असणार आहे.
माझ्यावर अन्याय केला होता, माझी जाहीर झालेली उमेदवारी बदलली होती.
आणि माझी जाहीर झालेली उमेदवारी डॉक्टर भामरेंना दिल्याच्या नंतर सुद्धा जसं तुषारदादांनी सांगितलं की आपण थांबलं पाहिजे, म्हणून मी भारतीय जनता पक्षाबरोबर थांबण्याचा निर्णय घेतला. आदरणीय मुंडे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये काम करण्याचा निर्णय घेतला. आणि ते काम करत असताना डॉक्टर भामरेंच्या माध्यमातून जी जी कामं मी मांडत गेलो, जे जे प्रश्न मांडत गेलो, त्याच्या त्याच्या माध्यमातून कुठल्याही स्वरूपाचा न्याय हा तुम्हाला मी देऊ शकलो नाही. आपल्याला आठवत असेल, तुमच्या याच मैदानावरती आपण छत्रपतींना घेऊन आलो होतो आणि त्या दिवशी सुद्धा दाभाडी गावाच्या वतीनं अनेक प्रश्न हे डॉक्टर भामरेंना जाहीरपणाने या व्यासपीठावर तुम्ही मांडले होते, पण त्याच्यामधला एकही प्रश्न सुटू शकले नाही. या दाभाडी गावाचं विशेष प्रेम हे सातत्यानं माझ्यावर राहिलेलं आहे आणि जेव्हा जेव्हा तुमच्याकडे मी मत मागायला आलो त्या त्या वेळेला तुम्ही मला भरभरून मतदान दिलेलं आहे. आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं दाभाडीच्या ग्रामपंचायतीवरती आपल्या सगळ्यांची सत्ता आहे आणि दाभाडीच्या ग्रामपंचायतीमध्ये सत्ता असताना थेट सरपंच तुम्ही माझा निवडून दिलेला असताना, सगळे सदस्य निवडून दिलेले असताना तुमचे सगळे प्रश्न सोडवण्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि म्हणून सगळ्यात प्रामुख्यानं मला समस्या जाणवत ती दाभाडीच्या पिण्याच्या पाण्याची. आणि म्हणून दाभाडीच्या पाणी पुरवठ्यासाठी तात्काळ आम्ही सगळ्यांनी पाठपुरावा चालू केला आणि शासनाच्या वतीनं दाभाडीच्या पिण्याच्या पाण्याच्यासाठी योजना मंजूर करून आणली. याच्याशी डॉक्टर भामरेचा कुठलाही संबंध नाही आणि विद्यमान कुठल्या आमदार खासदाराचा पत्राचाही संबंध नाही. दाभाडीच्या पाण्याचा प्रश्न सोडवल्याच्या नंतर त्याचं टेंडर सुद्धा झालं आणि टेंडर होऊन कितीतरी महिने होऊन गेले बाबा, पण त्या कामाची सुरुवात केली जात नाही, त्याची सुरुवात करू देत नाही. त्याचं कारण इथं दाभाडीमध्ये माझी सत्ता आहे आणि त्याची सुरुवात केली जात नाही, कारण ज्या कोणी टेंडर घेतलं तो आमच्या मंत्र्यांना त्याच्यातला वाटा द्यायला तयार नाही आणि आमच्या तालुक्यात वाटा दिला नाही तर कुठलंही काम सुरू होत नाही. हे चित्र उभं आहे. आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या सगळ्यांच्याकडे पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त करतो की मी ज्या वेळेमध्ये तुम्हाला पाणी द्यायला पाहिजे होतं त्या वेळेमध्ये देऊ शकलो नाही, पण या वेळेला कुणाल बाबांच्या पाठीमध्ये ठामपणाने तुम्ही उभे राहा. बाबांना खासदार झाल्याच्या नंतर बाबा सगळ्यात पहिलं काम जे मंजूर झालेलं टेंडरही मी आणून ठेवलंय ते आणून देऊन दाभाडीच्या गावामध्ये आपल्याला रोज पाणी कसं देता येईल, चांगलं पाणी कसं देता येईल या दृष्टिकोनात आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे. नारपारच्या बाबतीमध्ये तुम्ही बोलता, पण मग याचे थोडेसे पार्श्वभूमी जा ना. ह्या नारपारचा मुद्दा आणला कोणी? हा नारपारचा मुद्दा जनतेसमोर मांडला कोणी? हा नारपारमध्ये पाणी आहे, नारपारमधलं पाणी या उत्तर महाराष्ट्राला मिळालं पाहिजे, गिरणीच्या खोऱ्यात टाकलं पाहिजे, हे सातत्यानं प्रसंगाला मांडण्यात आले. आणि ज्या वेळेला नारपारच्यासाठी प्रसंगाला आंदोलन करत होते, पाणी परिषदा घेत होते, त्याला आज हे भाजप शिवसेनेचे जे लोक सत्तेमध्ये आहे हे नारपार आरपार आहे, नारपारमध्ये पाणीच नाहीये अशा स्वरूपाचे चित्र तुमच्या समोर उभं करत होते. आज कसं आठवतं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यावेळेला शिवसेनेच्या एका नेत्यांनी सांगितलं होतं की मला रात्रीचं स्वप्न पडतंय आणि हे स्वप्न पडत असताना मोठमोठे पाट झालेले आहेत आणि त्या पाटामधलं पाणी वाहतंय आणि दाभाडी गावातल्या प्रत्येक शेतावर पाटाच्या काठावर बसून मासे धरतो आहे. आठवतं का तुम्हाला ही भाषा?
आणि अशा पद्धतीने या नारपारची खिल्ली उडवली, अशा पद्धतीने प्रशांतदादांनी मांडलेल्या कामाची चेष्टा केली. आणि मग गेल्या 15 वर्षापासून त्यांना जर या तालुक्याच्या आमदारकी तुम्ही दिली असेल तर नारपारचा प्रश्न सुटेल का, याचा प्रामुख्यानं विचार हा तुम्हाला आणि आम्हाला करायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून नारपारचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर पहिल्यांदा केंद्र सरकारमध्ये भांडणारा, केंद्र सरकारमध्ये झगडणारा आपल्या हक्काचा प्रतिनिधी पाठवावा लागणार आहे. आज गुजरातच्या राज्य सरकारचा, महाराष्ट्राच्या राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा जो पाणी वाटपाचा करार झाला, काँग्रेसच्या काळामध्ये जो करार झाला होता त्या करारामध्ये आपल्यावरती अन्याय होईल असं जेव्हा वाटलं त्या प्रशांतदादांनी भुजबळ साहेबांना सांगितलं की साहेब आपण त्या मिटिंगमध्ये जाणार आहात आणि अशा अशा पद्धतीचा करार होणार आहे, या पाणी वाटपामध्ये आमच्या उत्तर महाराष्ट्रात अन्याय होऊ देऊ नका. आणि त्यावेळी भुजबळ साहेबांनी जाऊन त्या करारामध्ये जे काही बदल करण्यासारखे होते ते केले. पुन्हा जेव्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं तो करार नव्यानं पाणी वाटपाचा केला गेला आणि या करारामध्ये आपल्या वाटचं पाणी गुजरातला देऊन टाकण्याचा निर्णय झाला. नुसतं गुजरातलाच नाही तर उरलेलं पाणी मुंबई शहराला पिण्यासाठी देण्याच्या पद्धतीची भूमिका या नारपारच्या योजनेच्या माध्यमातून घेतली गेली. आज चेन्नई सारखं शहर, तमिळनाडू सारखं महाराष्ट्रापेक्षा आर्थिकदृष्ट्या लहान असलेलं शहर, राज्य हे जर समुद्राचं पाणी शुद्ध करून लोकांना पाजण्याच्या संबंधीची योजना राबवू शकते आणि पहिला पायलट प्रोजेक्ट चेन्नईमध्ये चालू झालेला आहे, अनेक भागामध्ये त्याचं पाणी दिलं जातं. तर महाराष्ट्र सरकार सक्षम असलेलं सरकार या ठिकाणी मुंबईच्या लोकांना का समुद्राचं पाणी पाजू शकत नाही, ते तुमच्या आणि आमच्या हक्काचं पाणी घ्यायला काय येतात, याचा प्रामुख्याने आपल्याला सगळ्यांना विचार केला पाहिजे. आणि म्हणून ही जी लोक आहेत ते फक्त शहरातल्या लोकांचा विचार करणारे आहेत. तुम्ही सर्वसामान्य शेतकरी आहात. राजू भैया जे भाषणात सांगत होते त्यांचं भाषण मी ऐकत होतो, पण ही वस्तुस्थिती तुम्हाला समजून घेतली पाहिजे की भारतीय जनता पक्ष हा शहरातल्या लोकांचा पक्ष आहे. तुमच्या शेतीमालाला ते कधीही भाव मिळूनच देणार नाहीत, कारण तुमच्या शेतीमालाला जर भाव द्यायचं ठरलं तर शहरातल्या लोकांना महागाई वाढते आणि शहरातल्या लोकांना महागाई वाढली तर त्यांचं म्हणणं आमचा मूळ मतदार हा शहरातला आहे, आमच्या सगळ्या जागा आम्ही शहरात निवडून आणतो, थोड्याफार ग्रामीण मधनं आल्या तरी आम्हाला चालतं. त्यांना ग्रामीण मधनं तुम्ही सीट निवडून देता का पाडता का याच्याशी कर्तव्यच नाहीये. सातत्यानं 5 वर्ष जेव्हा जेव्हा पक्षाच्या वाढीच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या भूमिका मी पक्षाच्या बैठकांमध्ये मांडत गेलो त्या सातत्यानं मला असंच जाणवलं की आपल्या आपण आमदार होणार आहे का नाही याच्याशी यांना काही घेणंच नाहीये, इथला खासदार निवडणार आहे का नाही याच्याशी यांना घेणंच नाहीये, ते फक्त शहरातल्या जागा कशा निवडून येतील आणि ग्रामीण भागातल्या जागांची आल्या तर आल्या नाही तर नाही अशा संबंधीची मानसिकता सातत्याने यांनी ठेवली. आणि म्हणून शेतकऱ्याचा प्रश्न यांच्याकडनं कधी सुटणार नाही, तुम्हाला पाणी देण्याच्या संबंधीची भूमिका कधी सुटणार नाही. आता जर पुन्हा भारतीय जनता पक्षाला मत देण्याची आपण चूक केली तर हे सगळं नारपारचं पाणी हे तुम्हाला मिळण्याच्या ऐवजी मुंबई शहराला प्यायला दिलं जाईल, हे गांभीर्यानं लक्षात घ्या. आणि म्हणून हे चित्र जर बदलायचं असेल तर कुणाल बाबासारखा एक चांगला लढवय्या माणूस लोकसभेमध्ये पाठवण्याचं काम हे तुम्हाला आणि आम्हाला करावं लागणार आहे. आणि बाबा मी तुम्हाला शब्द देतो की दाभाडी गावाचे प्रसाद बापू भाचे आहेत, त्यांच्यावर गावाचं प्रेम असलं तरी मी या गावाचं पणतू आहे, माझ्यावर या गावाचं खूप जास्त प्रेम आहे. त्यामुळे जे जे या गावात मी सांगितलं ते ते प्रत्येक निवडणुकीत या गावाने मला भरभरून साथ दिलेली आहे. आणि म्हणून ज्या ज्या निवडणुकीमध्ये मी दाभाडीच्या लोकांना सांगितलं त्या ठिकाणी यांनी प्रामाणिकपणानं मतदान केलेलं आहे. आणि म्हणून या अधिकारानं तुमच्या सगळ्यांच्या जवळ नम्रपणानं विनंती करतो की या वेळेला सुद्धा पुन्हा माझं ऐका, कुणाल बाबांना त्या ठिकाणी पाठवा. डॉक्टर बाबरेंना पाठवण्याची चूक करून जो पश्चाताप आज आपल्याला होतोय तो निश्चितपणानं येणाऱ्या काळात होणार नाही याची तुम्हाला सगळ्यांना खात्री देतो. आणि कुणाल बाबांना खासदार नुसतं आपल्याला करायचं नाही, तर आदरणीय पवार साहेबांना ह्या देशाचं पंतप्रधान करायचं आहे. ज्या पवार साहेबांनी मंत्री झाल्याच्या नंतर, तुम्हाला आठवत असेल, नरसिंहरावांच्या सरकारमध्ये जेव्हा ते मंत्री होते तेव्हा त्यांच्याकडे संरक्षण खातं होतं. आणि मग देशातल्या दुसऱ्या नंबरचा मंत्री जो माणूस असतो तो जेव्हा पुन्हा सरकार येतं त्यावेळेला संरक्षण खातं घेत नाही. त्यावेळेला पवार साहेबांनी आग्रहानं कृषी खातं कामून घेतलं, कारण त्यांना सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी काम करायचं होतं. आणि म्हणून तुम्हाला पुन्हा विनंती करतो की पवार साहेबांना जर आपण पंतप्रधान करू शकलो तर या देशातला पहिला कृषी खातं घेणारा पंतप्रधान आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळणार आहे, महाराष्ट्राचा पहिला पंतप्रधान पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून या महाराष्ट्राची अस्मिता जागवण्याच्यासाठी, आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करण्याच्यासाठी येणाऱ्या 29 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या दिवशी काँग्रेसच्या पंजा या निशाणी समोरचं बटन दाबून कुणाल बाबांना प्रचंड मताने विजयी करा अशी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
याच प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा PrabandhBhumi channel subscribe करा आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.